गांधीनगर हाय स्कूल गांधीनगर दहावीचा निकाल 100%. गांधीनगर येथील सिंधू एज्युकेशन सोसायटी संचलित गांधीनगर हाय स्कूल गांधीनगर ह्या इंग्रजी माध्यमाच्या शाळेचा दहावीचा निकाल 100% लागला असून वंजानी आयुष राकेश यांनी 93.80% गुण मिळवून प्रथम क्रमांक मिळवला. मंचुडिया सिमरन मुकेश हिने 89.80% गुण मिळवून दुसरा क्रमांक मिळवला, तर 87% गुण मिळवून चावला हितेन जयराम व सिंधी प्राची राम ह्यांनी तृतीय क्रमांक मिळवला. ह्यावर्षी परीक्षेला प्रविष्ट झालेल्या 75 विद्यार्थ्यांपैकी 15 विद्यार्थिनी विशेष गुणवत्ता प्राप्त केली असून 32 विद्यार्थ्यांनी प्रथम श्रेणी प्राप्त केलेली आहे. यशस्वी विद्यार्थ्यांना संस्थेचे चेअरमॅन डॉक्टर GH Narsingani, प्राचार्य सुजाता जाधव व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी ह्यांचे मार्गदर्शन लाभले आहे. सिंधुस्टारतर्फे ह्या सर्व विद्यार्थ्यांना अभिनंदन. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.